ज्या दोन जागावर उमेदवार घोषित केलेला आहे थोडासा आघाडीचा धर्म जर पाडला असता तर नक्कीच आपल्याला त्याचा आनंद झाला असता महाविकास आघाडीच्या जागांच्या बैठकीचा बैठकीतील निर्णय अंतिम होणे बाकी असताना आणि पुन्हा उद्धव ठाकरेजी साहेब आणि शरद पवार साहेब आणि काँग्रेस या महाविकास आघाडीची बैठक आणि चर्चा ही संपली नसताना उद्धवजी ठाकरे यांनी ज्या दोन जागावर उमेदवार घोषित केलेला आहे थोडासा आघाडीचा धर्म जर पाडला असता तर नक्कीच आपल्याला त्याचा आनंद झाला असता शेवट तीनही पक्ष मिळून अंतिम निर्णय घ्यायचा असतो आणि चर्चा संपली नाही चर्चा सुरू आहे अशा स्थितीमध्ये उमेदवार घोषित करणं हे थोडा आघाडी धर्माला निश्चितपणे थोडा गालबोट लावल्याच्या सारखं मला वाटतं यावर त्यांनी जर पुनर्विचार केला तर सगळे तीनही पक्ष मिळून खुल्या मनाने या निवडणुका आपल्याला पार पडता आल्या असत्या प्रकाश आंबेडकर साहेबांना पाच जागांच्या संदर्भात अ देण्याची चर्चा महाविकास आघाडीमध्ये झाली चार वरून पुन्हा एखादी जागा वाढवून देता आली असती परंतु आंबेडकर प्रकाशजी आंबेडकर यांनी जो निर्णय घेतला तो, <clears throat> तो सुद्धा मला वाटतं की भाजपच्या पत्त्यावर किंवा भाजपला आपण इनडायरेक्टली मदत करणारा ठरेल कारण ज्यावेळेस पुरोगामी का मतांचं विभाजन होतं त्यावेळेस त्याचा फायदा भाजपला होत असतो म्हणून आमची आत्ताही विनंती आहे प्रकाश आंबेडकर साहेबांना की तुम्ही ज्या काही आज निर्णय घेतला आहे तो आ, विरुद्ध लढाईमध्ये आपण कमजोर होण्यासाठी घेतला का हाही प्रश्न नक्की लोकांच्या मनामध्ये आहे मला वाटतं आणि आमची विनंतीही आहे की घेतलेला निर्णय हा त्यांनी सुद्धा पुनर्विचार करावा आणि बहुजन वंचित आघाडींनी बाहेर पडण्याची जी काही घोषणा केली असेल त्या संदर्भात पुन्हा चर्चेला त्यांनी सुरुवात करावी आणि महाविकास आघाडी बरोबर राहून या देशातील जे संविधान विरोधी सरकार आहे किंवा हुकुमशाही वृत्तीचं सरकार आहे या सरकारला सरकारचं अधबतन करण्यासाठी जर सोबत राहिले तर नक्की आनंद होईल अशी आमची त्यांना विनंती आहे मी सांगितल्याप्रमाणे आघाडीचा धर्म सगळ्यांनीच पाडला पाहिजे तो शिवसेनेनीसुद्धा पाडावा आणि उमेदवारी घोषित जी काही केली गेली त्या संदर्भात ते पुनर्विचार करतील अशी आमची अपेक्षा आहे शेवट तीनही पक्षांनी मिळूनच महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडी मजबूत करून महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जायचं आहे आणि चर्चेचं गुराळ संपलं नसताना अनभिक्षितपणे त्यांनी किंवा जा अचानक त्यांनी त्या जागा घोषित केलेल्या आहेत त्याच्यामुळे